ओम शांती तर्फे महाशिवरात्री निमित्ताने गोंडगाव येथे भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न. महाशिवरात्री निमित्ताने ओम शांती परिवारातर्फे तब्बल चौदा वर्षानंतर प्रजापिता ब्रह्मकुमारी बी के चंद्रकला दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली गांधी चौक गोंडगाव येथे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शंकर पार्वतीच्या भूमिकेत लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भूमिका दत्तू मांडोळे सह देखावे सादर करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर संपूर्ण गावाला साबुदाणे, केळी फराळाच्या स्वरूपात अन्नदान करण्यात आले. यावेळी गोडगाव गावाचे सुपुत्र डॉक्टर महावीर सिंग चव्हाण, सेवानिवृत्त पी एस I, नवनियुक्त पोलीस कर्मचारी, पत्रकार तसेच गावातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मंडळींचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर महावीर सिंग यांनी कवितेच्या रूपात शेरोशायरी करत प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाला मार्गदर्शन ओम शांती परिवारातील चंद्रकला दिदी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित मांडोळे यांनी केले. आभार प्रदर्शन दत्तू मांडोळे यांनी केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
तारण्या कोणीही जीवनी सोड सोडी खोटी माया, सोड सोडी खोटी माया, घे धडा हा नवा, घे धडा हा नवा, शिवबाबाचा ध्यास काय म्हणता ध्यास धराया हवा, शिवबाबाचा ध्यास धराया हवा. या तारुण्याची धुंद असते नशा, या तारुण्याची धुंद असते नशा, आज राहशील धुंदीत येईल परिती उषा, आज राहशील धुंदीत येईल परिती उषा, म्हातारा बनशील उतरेल मग ही नशा, म्हातारा बनशील उतरेल मग ही नशा. म्हणून आजच विचार उद्याचा तूच करशील तेव्हा, तूच करशील तेव्हा, शिवबाबाचा ध्यास धराया हवा, शिवबाबाचा ध्यास धराया.